हे गण्यानी केलं, गण्यानी केलं.
आले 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 आले.
इकडे या ना, विचारा नाही. चला, ओके. हा, चला, रोलिंग.
शिंदे ना 3 जागा परत एकदा मिळतात. आज Maharashtra दिन आहे
आज Maharashtra दिन आहे. Maharashtra राज्याच्या निर्मितीची घोषणा आजच्या दिवशी झाली. मुंबईसह Maharashtra मिळावा म्हणून महाराष्ट्राला खूप मोठा संघर्ष करावा लागला. 107 हुतात्म्यांना बलिदान द्यावं लागलं. आजच्या दिवशी गुजरात राज्याची सुद्धा निर्मिती झाली, त्यामुळे मी गुजराती बांधवांना सुद्धा शुभेच्छा देतो गुजरातच्या. पण हा Maharashtra निर्माण झाल्यापासून सतत त्याच्यावर धनिकांची, व्यापाऱ्यांची एक वक्रदृष्टी कायम मुंबईवर राहिली, ती आज सुद्धा आहे. आणि आजच्या Maharashtra दिनी काल रात्री आपण पाहिलं असेल, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे हजारो शिवसैनिकांसह हुतात्मा चौकात गेले आणि त्यांनी अभिवादन केलं हुतात्म्यांना, महाराष्ट्रातील लढ्यातल्या सर्व योद्ध्यांना. ही लढाई पुन्हा नव्यानं सुरू झाली आहे. महाराष्ट्राचं अखंडत्व, महाराष्ट्राचं वैभव टिकवण्यासाठी दिल्लीवरून मोदी आणि शहा यांच्या स्वाऱ्या औरंगजेबाप्रमाणे महाराष्ट्रावर होत आहेत आणि त्यांच्यापासून महाराष्ट्राचं रक्षण करण्याची जबाबदारी ही पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांवर पडलेली आहे. काही भटकते आणि काही वखवखलेले आत्मे महाराष्ट्राचे लचके तोडण्यासाठी किंवा Maharashtra कमजोर करण्यासाठी महाराष्ट्राच्या आभाळात फडफडत आहेत, महाराष्ट्राच्या हक्काचे, अधिकाराचे लचके तोडतायत, Maharashtra लुटला जातो आहे, महाराष्ट्राच्या जनतेला कमजोर केलं जात आहे, नामर्द करण्याची योजना आहे लढवय्या महाराष्ट्राला. आणि शिवसेना जोपर्यंत इथे ठामपणे उभी आहे तोपर्यंत त्यांना शक्य नाही. म्हणून ह्या लोकांनी शिवसेना तोडली, शरद पवार यांचा पक्ष तोडून त्यांना कमजोर करण्याचा प्रयत्न केला. पण ह्या वेळेला काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, ती महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी ठामपणे उभी आहे आणि लढेल. आजच्या Maharashtra दिनी महाराष्ट्राची 11.5 कोटी जनता या परिस्थितीचा विचार करत आहे गांभीर्यानं, हे आम्हाला साधारण आम्ही जेव्हा राज्यात फिरतोय तेव्हा दिसत आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी Maharashtra कमजोर करण्याचा, तोडण्याचा किती प्रयत्न केला तरी त्याआधी त्यांनी संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर पाहून यावी आणि 105 हुतात्म्यांचं, 107 हुतात्म्यांचं स्मारक जे फोर्टला आहे ते सुद्धा पाहून यावं. महाराष्ट्रावर चाल करून येणाऱ्यांची काय अवस्था होते त्याची दोन ही प्रतीक आहेत.
तुम्ही म्हणताय की दिल्लीत चाव्या आहेत महाराष्ट्राच्या, त्यामुळे मशाल पेटवावी लागेल देशभरात.
सध्याच्या महाराष्ट्राच्या, यापूर्वी नव्हतं. Maharashtra हा दिल्ली पुढे कधी झुकला नाही हा इतिहास आहे आणि हा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांपासून चिंतामणराव देशमुख असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, बरं का, यशवंतराव चव्हाण, माननीय शरद पवार आणि आता उद्धव ठाकरे साहेब, Maharashtra झुकला नाही, Maharashtra लढत राहिला आपल्या स्वाभिमानासाठी. पण सध्याच्या राज्यकर्त्यांनी महाराष्ट्राच्या चाव्या दिल्लीच्या चरणी ठेवलेल्या आहेत. त्याला थैलीचं राजकारण म्हणतात. मुंबईतल्या लुटीचा माल दिल्लीच्या चरणी व्हायचा आणि महाराष्ट्रात सत्ता भोगायची, हे सध्याच्या राज्यकर्त्यांचं धोरण आहे. मग भारतीय जनता पक्षाला तर महाराष्ट्राची कधीच घेणं देणं नव्हतं. महाराष्ट्राच्या कोणत्याही स्वाभिमानाच्या लढ्यात, महाराष्ट्राच्या कोणत्याही स्वाभिमानाच्या लढ्यात भारतीय जनता पक्षाने पुढाकार घेतला असेल तर ते त्यांनी दाखवावं. न स्वातंत्र्याच्या लढ्यात देशाच्या, न महाराष्ट्राच्या लढ्यात हे लोक कधीच कुठे नव्हते. त्याच्यामुळे त्यांना महाराष्ट्राविषयी स्वाभिमान, प्रेम असण्याचं कारण नाही.
सर, Maharashtra दिन है आज, उसी के साथ साथ सीट्स अनाउंस हो चुकी है प्राइम मिनिस्टर नरेंद्र
आज Maharashtra दिन भी है. आज के दिन ही पंडित जवाहरलाल नेहरू ने Maharashtra राज्य की घोषणा की थी. इस Maharashtra राज्य के लिए 5 साल तक संघर्ष करना पड़ा यहाँ के लोगों को. 107 लोगों का बलिदान हुआ है इस Maharashtra राज्य के लिए. हमारे पूर्वजों ने बलिदान किया है. उनका स्मारक जाकर देखिए, हुतात्मा स्मारक जिसे हम कहते हैं. लेकिन आज भी वो संघर्ष खत्म नहीं हुआ है. आज जो दिल्ली में लोग बैठे हैं, जो लॉबी बैठी है, व्यापारी लॉबी, वो आज भी Maharashtra और मुंबई को कमज़ोर करना चाहते हैं. और हम आप भी उसी मूड में है लड़ने के, Maharashtra बचाने के लिए, चाहे शरद पवार साहब हो, चाहे उद्धव ठाकरे साहब हो. ये इतिहास है छत्रपति शिवाजी महाराज के ज़माने से कि Maharashtra कभी दिल्ली के सामने झुका नहीं, न बिका है कभी Maharashtra. कुछ लोग चाहते हैं कि Maharashtra बिकाऊ बने, झुकाऊ बने, लेकिन जब तक यहाँ शिवसेना है और शरद पवार जैसे नेता है, उद्धव ठाकरे साहब जैसे नेता है, तब तक ये Maharashtra ना झुकेगा दिल्ली के सामने, ना कभी बिकेगा.
उर्वरित एकनाथ शिंदेंनी आपल्याकडे ठेवण्यासाठी प्रयत्न केले, त्याला कुठेतरी यश मिळालेलं पाहायला मिळते. यामिनी जाधव, रवींद्र वायकर हे मुंबईच्या 2 जागा आणि आणखी 2 जागा नाशिक आणि पालघर या सुद्धा त्यांना मिळतील.
मला त्याच्याविषयी चर्चा करायची नाही. तो शिवसेना फडणवीस गट आहे. शिवसेना फडणवीस गटानं Maharashtra तल्या किती जागा ते लढतात त्याच्याकडे माझ्याकडे नक्की आकडा नाही, 12-13 काहीतरी आकडा.
माझे सहकारीच उमेदवार आहेत यामिनी जाधव आहेत.
नाही, प्रश्न असा आहे की शिवसेना जी आहे, शरद पवार जैसे नेता है, उद्धव ठाकरे साहब जैसे नेता है, तब तक ये Maharashtra ना झुकेगा दिल्ली के सामने ना कभी बिकेगा.
उर्वरित जागा एकनाथ शिंदेंनी आपल्याकडे ठेवण्यासाठी प्रयत्न केले, त्याला कुठेतरी यश मिळालेलं पाहायला मिळते. यामिनी जाधव, रवींद्र वायकर हे मुंबईच्या 2 जागा आणि आणखी 2 जागा नाशिक आणि पालघर या सुद्धा त्यांना मिळतील.
मला त्याच्याविषयी चर्चा करायची नाही. तो शिवसेना फडणवीस गट आहे. शिवसेना फडणवीस गटानं Maharashtra तल्या किती जागा ते लढतात त्याच्याकडे माझ्याकडे नक्की आकडा नाही, 12-13 काहीतरी आकडा.
माझे सहकारीच उमेदवार आहेत यामिनी जाधव आहेत.
नाही, प्रश्न असा आहे की शिवसेना जी आहे बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, ती शिवसेना सातत्यानं Maharashtra त 21-22 जागा लढत आली लोकसभेत आणि तो आमचा आकडा कायम आहे, हे आपण पाहिलं असेल. 3 पक्षांच्या जागा वाटपात सुद्धा अत्यंत सन्मानानं जागा वाटप झालं, त्यात आम्ही 21 जागा लढत आहोत. 22वी जागा जी होती उत्तर मुंबईची ती शेवटच्या क्षणी आम्ही काँग्रेसला लढण्यासाठी दिली. आता आम्ही 22 जागांवरती आमचा आकडा कायम होता. आता हा जो शिवसेना फडणवीस गट आहे, शिवसेना फडणवीस गट, ते 12-13 जागा लढतात म्हणजे त्यांनी 7-8 जागा स्वतःच्या कमी करून घेतल्या, यालाच मी लोटांगण घालणं म्हणतो. तुम्ही तुमच्या जागा कायम ठेवू शकला नाही आणि अनेक ठिकाणी तुमचे उमेदवार भारतीय जनता पक्षाने ठरवले किंवा कापले अनेक ठिकाणी. ही काय स्वाभिमानाची गोष्ट नाही, ही एक लाचारीची. आणि आपण कोणाच्या चरणाशी बसून हुजरेगिरी करतोय त्याचे लक्षण आहे. आम्हाला त्यात पडायचं नाही. मग भारतीय जनता पक्ष असेल किंवा शिवसेना फडणवीस गट असेल किंवा राष्ट्रवादी फडणवीस गट असेल, त्यांचं त्यांनी पाहावं.
सर, राष्ट्रपति जो है द्रौपदी मुर्मू आज राम मंदिर जाने वाले जाने।
चुनाव है ना, चुनाव है, चुनाव में राष्ट्रपति को भेजा जाएगा. जब प्रभु श्री राम जी की प्राण प्रतिष्ठा हो रही थी वहाँ, तब राष्ट्रपति जी को नहीं बुलाया था.
तब राष्ट्रपति जी को, हमारे महामहिम राष्ट्रपति जी, महिला राष्ट्रपति द्रौपदी जी को बहुत दूर रखा था, उनको इनवाइट तक नहीं किया था। हाँ, उस वक्त उनको बुलाने की सबसे ज़्यादा ज़रूरत थी, उनका सम्मान करने की ज़रूरत थी। लेकिन अब चुनाव है, तो चुनाव में एक माहौल बनाने के लिए राष्ट्रपति जी को भारतीय जनता पार्टी की तरफ से वहाँ भेजा गया है, एक माहौल बनाने। उसमें कोई बड़ी बात नहीं है। ऐसे ऐसे ऐसी घटना होती रहेगी देश में जब तक चुनाव खत्म नहीं होता है। राष्ट्रपति जी को इस मंदिर में भेजेंगे, उस मंदिर में भेजेंगे, प्रधानमंत्री भी जाते रहेंगे, हाँ, भस्म चंदन लगाएंगे तो फोटो भी आ जाएगा।
सर, यूपी के सीएम आदित्य योगीनाथ जी आज रत्नागिरी में पब्लिक रैली कर रहे हैं Maharashtra में आकर, क्या कहना चाहेंगे?
योगी जी उत्तर प्रदेश लूज कर रहे हैं, हार रहे हैं। आप देख लीजिए, रत्नागिरी में आइए, कल कोल्हापुर सांगली में है, हम भी है कल, तो हमारा भी सामना हो जाएगा, स्वागत है। लेकिन आप Maharashtra में आइए, आप कहाँ भी जाइए, अब लोग आपको स्वीकार करने के लिए तैयार नहीं है। 10 साल में आपको बहुत झेला है, अब नहीं झेलना चाहते। ठीक है, धन्यवाद।
सर, कर्नाटक का जो रेप का जो आरोपी है वो फिलहाल जर्मनी में जाके बैठा है।
जर्मनी में भाग गया, मोदी जी ने भगाया उसको, मोदी शाह जी ने उनको भगाया। मोदी जी का बहुत चहेता उम्मीदवार था वो, बहुत आपने देखा होगा जब कर्नाटक में प्रचार में गए तो उनकी पीठ कैसे थपथपा रहे थे मोदी जी, वाह बेटे वाह, 2000 बलात्कार के, वाह बेटे वाह। 2000 बलात्कार का रिकॉर्ड करने वाला आदमी अगर मोदी जी उसकी पीठ नहीं थपथपाएगा तो कौन थपथपाएगा? तो ऐसे आदमी को प्रोटेक्शन दिया जाएगा। अगर कोई झूठे मूठे केस में विरोधी कार्यकर्ता को पकड़ लेंगे, लेकिन उनके परिवार का एक सदस्य रेवन्ना, चिरंजीव ना उसका नाम, प्रज्वल, वही चिरंजीव है, छोटा बच्चा है उनका, प्रज्वल रेवन्ना, 2000 से भी ज़्यादा उनके वीडियो वायरल हुए बलात्कार, उनके सामने बूढ़ी औरतें माँ जैसे हाथ जोड़ती है और मोदी जी उस बलात्कारी की पीठ थपथपाते हैं, वाह बेटे वाह, कितना बढ़िया काम किया है देश के लिए, हाँ, तू ही हमारा आदर्श है। ये बीजेपी का चारित्र है, कैरेक्टर है। भाग गया, उसको भगाया, मालूम नहीं था मोदी जी को उसका इतिहास क्या है ऐसे लोगों का। हमारे इतिहास खंगाल रहे हैं ना, हमारे बैंक अकाउंट्स, हमारे क्रिमिनल रिकॉर्ड्स, उनका पता नहीं चला। 2000 बलात्कार करने वाले एक व्यक्ति आपके साथ बैठता है, हाँ, ये आपका बीजेपी का कैरेक्टर है।
सर, अजित पवारांचं म्हणणं आहे की मी आता दैवत मानत नाही, म्हणजे शरद पवारांना एकेकाळी दैवत मानत होतो असं त्यांचं
Sir, second phase की
अजिबात नाही,
म्हणणं आहे.
अजित पवार यांचं दैवत सध्या त्यांनी दैवत बदललं आहे आणि जेव्हा 2024ला सरकार बदलेल, मोदी नसतील आणि परत त्यांना ईडीची नोटीस येईल, तेव्हा त्यांनी परत दैवत बदललेलं असेल, त्यांनी परत दैवत बदललेलं असेल. हे मोबाईल दैवत त्यांच्या मागे असतात, फिरत असतात.
तर एकीकरण
सर, निवडणूक आयोगाच्या मतदान आकडेवारी
Sir, second phase की जो
समितीने विरोध केलेला आहे
संबंध निर्माण केला जातोय.
वोटिंग परसेंटेज है, सेकंड फेज का वोटिंग परसेंटेज जो 4 दिन पहले कुछ और दिखाई दिया और
मुख्यमंत्र्यांच्या सभेला.
बहुत ही रहस्यमय तरीके से आंकड़े बदल गए हैं, लोग चिंता में हैं, ये लोग कुछ भी कर सकते हैं. चलिए, thank you.
तर एकीकरण समितीने विरोध केला.